दिसत नाही आहे.
आहे. किती लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे काय?
ते आत्तापर्यंत जवळपास 84 लोक जे आहे आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि त्याच्यावर पुढची कारवाई आमची चालू आहे. काही केसेस जे सोशल मीडियावर जे आम्हाला काही एक्यूज दिसलेले आहे, जे law and order situation create करत होते, तेही आपण त्यांच्यावरही आपण केस दाखल करतो आहे. ती माहिती आपल्याला थोडी वेळानंतर मिळेल. परंतु आमचं जे आहे सोशल मीडिया असो किंवा जसं मी सुरुवातीपासून सांगतोय, ज्यांनी ज्यांनी याच्यात भाग घेतला किंवा व्हायलन्स क्रिएट करण्याची किंवा र्युमर्स पसरवण्याची प्रयत्न केलेला आहे, त्या सगळ्यांवर आपण हे कारवाई करतो आहे. आणि आज शहरामध्ये शांतता राहिलेली आहे. तसेच आपल्याला जे कर्फ्यू सध्या चालू आहे काही भागात, तर ते आपण त्याच्या उद्या असेसमेंट घेणार आहे, कारण रात्रीची वेळेसही काही कंप्लेंट्स आम्हाला येत होती, म्हणून आज आम्ही बघणार आहे. आणि ते सगळं बघितल्यानंतर उद्याच्याबद्दल किंवा पुढची काय कारवाई राहील त्याच्यासाठी आम्ही निर्णय घेऊ.
सर, आज दिवसभरात सातत्यानं तुम्ही अनेक ठिकाणी भेटी दिल्या, पाहणी केली.
आजच्या दिवसभरात किती किती कारवाई झाली?
खरं तर पूर्ण सुरक्षा व्यवस्थेचा आणि शहरातील शांतता सुव्यवस्थेचा दिवसभर आढावा घेतला.
बरोबर आहे, आम्ही पूर्ण शहरामध्ये आम्ही फिरलो, आमचे सगळे अधिकारी फिरले, आम्ही जे पॉईंट्स लावले होते ते सगळे चेक केले आणि तसेच रात्री आपण कसे व्यवस्था ठेवणार तेही आम्ही चेक केला. आज जे दिवसभरात जवळपास 27 ते 30 पर्यंत लोकांना आपण आत्तापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना शोधून आम्ही पकडलेलं आहे. ज्याचे नाव होते कंप्लेंटवर किंवा जे व्हिडिओजमध्ये दिसले होते ते सगळ्या असे लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज दिन भर में कई जगह आपने खुद जाके किस तरह से सुरक्षा व्यवस्था का आपने जायजा लिया?
आज जो है हम पूरे दिन में हमने एक कार्रवाई की है और उसमें जो भी पॉइंट्स थे, जो अफेक्टेड एरियाज़ थे, उन सभी अफेक्टेड एरियाज़ में विज़िट की और उसमें जो भी लोग इंडल्ज कर रहे थे, जो इसमें जो परसों इशू हुआ था यहाँ पे लॉ एंड ऑर्डर जो सिचुएशन हुई थी, उन सभी के ऊपर जो है कार्रवाई शुरू है. और एरियाज़ में कहाँ पे एरिया में कोई सब जगह पे शांतता है कि नहीं, क्योंकि आगे कर्फ्यू के बारे में भी हमको सोचना है, तो ये सारी चीज़ों का असेसमेंट आज लिया गया और इसके ऊपर एक्शन लेने वाले हैं. बाकी
सर, महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर जे अत्याचार झाला ते कंप्लेंट गणेशपेठमध्ये दाखल झाली. किती आरोपी त्यात आहेत अंदाजे?
जो मेन एक गुन्हा आहे तो त्या गुन्ह्यामध्येच ते कंप्लेंटचा एक भाग आहे आणि ते आपण व्हेरीफाय करतो आहे आणि त्याचे व्हिडिओ, कारण उद्या एव्हिडन्स आपल्याला हे करायचे, तर सगळे भाग बघून त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई त्याच्यात करतो आहे. आणि आरोपी जे जसं आम्ही सांगितलं की आजही आपण 27 आरोपी आत्तापर्यंत ताब्यात घेतलेले आहे, तर त्याचप्रमाणे आपण पुढची कारवाई करू.
ठीक आहे,
Thank you.
आहे, बाकी शहर नॉर्मल आहे आणि काही लोकांना त्रास होत आहे, टीचर्स असतील, सकाळी विद्यार्थी असतील, परीक्षा असते.
जी.
ही सगळी परिस्थिती जी आहे नागरिकांच्या सोयीसाठी आहे. पोलिसांनी कुठेही बळाचा वापर केला नाही, पहिल्या दिवसापासून कोणालाही त्रास दिला नाही. पोलिसांनी मदत करण्याच्याच भूमिकेत पोलीस आहे आणि इंटरव्हेन्शनच पोलिसांनी प्रत्येक ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हळूहळू हे कमी होत जाईल आणि पोलिसांचा मदतीचा हात आहे आणि कोणाकडे काय माहिती असेल तर पोलिसांना न घाबरता कोणाकडे काय माहिती असेल तर मदत मागण्यासाठी पोलिसांकडे यावं. तुमचं आव्हान काय?
नाही, त्यासाठी आम्ही कारण काय की शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे, शांत शहर आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही सगळ्यांना विनंती करतोय. परंतु जे लोक law and order situation create करतात त्यांचे विरुद्ध त्यांना कसे आतमध्ये टाकू आपण, तसेच जे स्ट्रिंजंट प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्याच्यात मकोका असो किंवा MPD असो, त्याप्रमाणे आपण मोठी कारवाई त्याच्यावर करतो. आणि असं नाही आहे की कोणी काही करून निघून जाणार. ते असे जे जे लोक होते त्याच्यात त्या सगळे लोकांना आपण शोधतो आहे. म्हणून आपण जसं मी सांगितलं आत्तापर्यंत जवळपास 85 ची पुढे जे आहे लोक आपण ताब्यात घेतलेले आहे, त्यांना पोलीस कस्टडी काही लोकांना मिळालेली आहे आणि पुढेही ही कारवाई राहील. आणि आमचं जे एक आहे की शहरामध्ये जे शांत प्रिय लोक आहे त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे आणि पोलीस जे आहे जो लॉ अँड ऑर्डर क्रिएट करत त्याचे विरुद्ध आपण कडक ॲक्शन घेतो. ते शांतप्रिय आपण त्यांना सपोर्ट पण करतो आहे. जे मुले आहेत त्यांचे ते कसे शाळामध्ये जातील तर त्यासाठी आपण हे करतो, फॅसिलिटेट करतो आहे त्यांच्यासाठी. आणि इतर कोणाची काय एमर्जन्सी काय सिच्युएशन असली, कोणाला हॉस्पिटल वगैरे जायचे आहे, तेही व्यवस्था आपण करतो आहे.
मोक्का वगैरे जसं तुम्ही सांगताय, याच प्रकरणात मोक्का MPDA लागू शकतो याच्यामध्ये?
जसं मी सांगितलं की जे असे लोक आहे जे याच्यात इन्वॉल्ड होते किंवा नेहमी ते तसं करतात, त्याची काही तो माणूस जो आहे त्याचे पूर्ण इतिहास बघून मग आपण त्याच्यावर लावतो आणि याची आपण लावू शकतो जिथे आपल्याला हे वाटण्याची गरज पडेल.
Thank you sir, thank you sir.
Thank you.
आता काय बाईट त्या विष्णूच्या मागचं.